नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या बाबतीत आताच्या काही प्रमुख घडामोडी आहेत, याबद्दल संपूर्ण सविस्तर या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या बाबतीत आत्ताच्या प्रमुख घडामोडी काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या बाबतीत आत्ताच्या काही प्रमुख घडामोडी. बघा, राज्य सरकारी आणि अधिकारी किंवा कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकाच्या बाबतीत काही प्रमुख घडामोडी. एक आहे वेतन त्रुटी निवारण समिती अहवाल. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतन आयोगामध्ये सेवंत पे असणाऱ्या वेतन त्रुटी दूर करण्याकरिता न्यायालयाच्या निर्देशाने गठीत करण्यात आलेल्या समितीने अहवाल हे राज्य सरकारकडे सादर केलेला आहे. सदर अहवालास लवकरच लवकरच राज्य सरकारकडून मंजुरी दिली जाईल. त्यानंतर वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सुधारित वेतन श्रेणी न्यू पे लागू करण्यात येणार आहे. दुसरा आहे राज्य कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न. राज्य कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित प्रश्नांमध्ये सेवानिवृत्तीचे वय वर्ष 60 वर्ष करणे, आश्वासित प्रगती योजनेमधील मर्यादा स्तर रद्द करणे, दर महिन्याच्या 1 तारखेला वेतन अदा करणे, केंद्र सरकारच्या धर्तीवर आर्थिक लाभ लागू करणे, जुनी पेन्शन योजना लागू करणे म्हणजे ओल्ड पेन्शन, सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेतील म्हणजे GPS तरतुदी हे स्पष्ट करणे. हे झालं राज्य कर्मचाऱ्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते प्रश्न. बघा, पुढचा आहे महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने नुकतेच जानेवारी 2025 पासून महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर DA वाढ राज्य कर्मचाऱ्यांना लागू होण्यासाठी आणखीन 3 ते 4 महिने वाट पाहावी लागणार आहे. केंद्र शासनाच्या धर्तीवर दिनांक 1/1/2025 पासून वाढीव 2% DA हे माहे सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत लागू करण्यात येईल. त्यानंतर आहे पेन्शनधारक. राज्यातील पेन्शनधारकांच्या बाबतीत पेन्शनमध्ये 8वा वेतन आयोगानुसार म्हणजे 8th पे कमिशन पेन्शन वाढ करण्याची मागणी केली जात आहे. तसेच पेन्शन काढण्यासाठी ATM सुविधा, बँकिंग सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी या ठिकाणी केली जात आहे आणि त्या अनुषंगाने सरकारकडून लवकरच लवकरच निर्णय घेतला जाणार आहे. बघा, पेन्शनधारक व महागाई भत्ता वाढ, राज्य कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न, वेतन त्रुटी निवारण समिती अहवाल. एकूणच या ठिकाणी जे राज्य कर्मचारी आहेत त्यांचे ज्या प्रलंबित प्रश्न आहेत म्हणजे सेवानिवृत्तीचे वयवर्ष 60 करणे, आश्वासित प्रगती योजनेमधील मर्यादा स्तर जी आहे ती रद्द करणे, दर महिन्याच्या 1 तारखेला वेतन हे अदा करणे, तसेच केंद्र सरकारच्या धर्तीवरती जी काही आर्थिक लाभ आहे ती लागू करणे, जुनी पेन्शन योजना लागू करणे आणि GPS तरतुदी स्पष्ट करणे हे राज्य कर्मचाऱ्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, तसेच वेतन त्रुटी निवारण समिती अहवाल एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे राज्य सरकारी किंवा अधिकारी कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांच्या बाबतीत ह्या ज्या काही आत्ताच्या प्रमुख घडामोडी आहेत, ताज्या घडामोडी, हे संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.